कळमनुरी तालुक्यातील Hiwra येथे श्री संत देवकामाता यांच्या 51व्या पुण्यतिथीनिमित्त विविध भक्तिमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या पवित्र सोहळ्यानिमित्त परिसरातील धार्मिक वातावरण निर्माण झाले होते. Hingoliसह आजूबाजूच्या जिल्ह्यातील विविध भागांतून भाविक भक्त मोठ्या संख्येने दाखल झाले होते. संत देवकामाता यांनी आपल्या आयुष्यातून मानवतेचा, समतेचा व भक्तीचा संदेश दिलाय. त्यांच्या विचारांची प्रेरणा आजही समाजाला मार्गदर्शक ठरत आहे. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात सप्ताह, काकड आरती, पूजन, भजन कीर्तन, प्रवचन तसेच मंदिर परिसरात श्री संत देवकामाता यांच्या पालखीने सर्व परिसर भक्तिमय झाला होता. यावेळी भक्तमंडळींसाठी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. या पुण्यतिथी सोहळ्यासाठी सर्व गावकरी, ग्रामस्थ मंडळी व देवकामाता भक्तांनी परिश्रम घेतले असून भाविकांच्या दर्शनासाठी तसेच महाप्रसादासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण परिसर फुलांनी, पताकांनी व रोषणाईने सजवण्यात आला होता. यात्रेच्या ठिकाणी शिस्तबद्ध नियोजन दिसून आले. या निमित्ताने सर्व भाविक भक्तांचे श्री क्षेत्र संत देवकामाता यांच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
25 वर्षापासून आम्ही यात्रेला येतो, भोगावून आलो आता. वैशिष्ट्य काय म्हणजे आम्हाला देवाचं देवफुल आहे, आम्हाला यावंच लागतं सगळं. 25 वर्षापासून येतो. चांगली वाटते सेवा. हो, लाभ घेतो. असं नव्हते, दरवर्षी यावंच वाटते.
आजच्या दिवसाचं महत्त्व सांगायचं झालं तर आमच्या या Hiwra नगरीमध्ये संत देवकामाता यांनी वास्तव्य केलेलं आहे, खरं खरं वास्तव्य केलेलं आहे. आणि त्या जेव्हापासनं स्वर्गवास झाल्या तेव्हापासनं आता 51 वर्ष होत आहे. त्याची 51वी पुण्यतिथी आमच्या या Hiwra नगरीमध्ये मोठ्या थाटामाटानं आम्ही साजरी करतो. आणि आमच्या या यात्रेचं वैशिष्ट्य सांगतो की या पंचक्रोशीमध्ये भरपूर यात्रा भरतात, तर आमच्या यात्रेचं वैशिष्ट्य हे आहे की आमची ही पूर्ण धार्मिक यात्रा आहे. आणि आमच्या या गावामध्ये लहानापासून ते वृद्धापर्यंत मातेवर एवढी श्रद्धा आहे की ती श्रद्धा म्हणजे किंवा त्याचं काहीतरी आपलं समाजाचं देणं लागते, यासाठी जे काही मातेचा उत्सव आहे आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह, त्याचबरोबर भागवत कथा सुद्धा आम्ही गेल्या वर्षीपासून मातेच्या 50व्या पुण्यतिथीपासून आम्ही साजरी करत आलेलो आहोत. आणि कालच आमच्या या 91व्या या पुण्यतिथीमध्ये भागवत कथेची समाप्ती झाली. गणेशानंद महाराज गुठ्ठे यांनी अतिशय मधुर वाणीमध्ये आमच्या या नगरीमध्ये भागवताचं कथन केलं. फक्त आमच्या गावकऱ्यांनीच नाही तर या पंचक्रोशीतल्या सर्व लोकांनी त्या कथेचं श्रवण केलं. या जवळपास या यात्रेमध्ये 50 एक हजार जवळपास लोक, म्हणजे आता पण सारखं नाही, म्हणजे कसं आहे की सकाळपासून संध्याकाळपर्यंत जर आपण त्याची जर गणती केली तर निश्चितच 50-50 हजारापर्यंत भक्तगण या ठिकाणी येतात. आणि या यात्रेचं वैशिष्ट्य सांगतो की फक्त ही जी यात्रा आहे ती आमच्या Hingoli जिल्ह्यापुरती मर्यादित नाही, तर Hingoli जिल्ह्याच्या आसपास असलेल्या जिल्ह्यातले तर भाविक भक्त येतात. आणि वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावातले जे काही म्हणजे बाहेरगावी राहणारे, मग ते कोणत्या जॉबला नोकरीला असो, किती लांब दिल्लीपर्यंत असो, कुठपर्यंत असो, ते सर्वजण या यात्रेमध्ये समाविष्ट होतात. इथे येण्याचं त्याचं कारण म्हणजे की प्रत्येक जणाला वाटते की आपल्या हातनं काहीतरी सेवा घडली पाहिजे. आणि आमच्या या यात्रेमध्ये आम्ही जेवढी समजा या आसपासच्या परिसरातल्या लोकांची जेवढी सेवा करता येतील तेवढी सेवा आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत असतो. निश्चितच आमच्या मातेचं जुने माझे वडील असतील किंवा पूर्वज असतील, वाडवडील असतील, ते त्यांनी सांगतात की मातेनं कधीही जातीपात केला नाही. मातेचे भक्त हे सर्व धर्माचे आहेत आणि आमच्या गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत, फक्त विशिष्ट एका जातीचे लोक यामध्ये असे समाविष्ट नाहीत. सेवाकरी संपूर्ण जाती वर्गातनं आहेत आणि येणारे भाविक भक्त सुद्धा संपूर्ण जातीचे आहेत. अशी जाती धर्माचं आमच्या जत्रेमध्ये असं काही नाही, सर्वांना सामावून घेणारी अशी ही यात्रा आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण धार्मिक यात्रा आहे. आमच्या या यात्रेमध्ये आम्ही दुसऱ्या गोष्टीला कोणत्या थारा देत नाही, फक्त सेवा आणि मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही अन्नदान करतो. आपल्या Hingoli जिल्ह्यामध्ये बरेचसे असे क्षेत्र आहेत की ते तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जातात. आमच्या गावकऱ्यांची अशी आपणा माध्यम आपल्या या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून अशी विनंती आहे की आमचं Hiwra नगरी सुद्धा तीर्थक्षेत्र होऊन त्याला शासन स्तरावर त्याची दखल घेऊन किमान ब दर्जा तरी आमच्या या तीर्थक्षेत्राला देण्यात यावा, असं मी तुमच्या या मीडियाच्या माध्यमातून सरकार दरबारी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विनंती. निश्चितच आम्हाला वाटते की दक्षिण भारतामध्ये माळेगावची यात्रा ही अशी मोठी यात्रा म्हणून आपण तिच्याकडे पाहतो, तर आम्हालाही वाटतं की आमच्या यात्रेचं स्वरूप सुद्धा त्याच यात्रेप्रमाणे झालं पाहिजे. याचं वैशिष्ट्य सांगतो की आमची जी काय देवकामाई होती तर ती देवकामाई सुद्धा खंडोबाची निश्चिंत भक्त होती. तिनं हयात असताना खंडोबा रायाची मनोभावी पूजा केलेली आहे. तर आम्हाला सुद्धा वाटतं की दक्षिण भारतामध्ये माळेगावमध्ये जशी यात्रा भरते तशाच प्रकारची यात्रा आमच्या Hiwra नगरीमध्ये सुद्धा भरली जावी. त्यासाठी तुमच्या माध्यमातून आमच्या या Hiwra नगरीचं जे काय देवका मातेचं जे काही देवस्थान आहे त्याला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा, किमान ब दर्जा तरी मिळाला पाहिजे, यासाठी आपण शासन स्तरावर याची
माझं नाव किशोर शिदोबा खेळवे, Hiwra. आज दिनांक 1 जानेवारी 2026 म्हणजे वर्षाचा पहिला दिवस आणि आजच्या पहिल्या दिवशी आमच्या गावातील मातेची 51वी पुण्यतिथीनिमित्त आज भव्य असा यात्रा सोहळा आहे. आज आमच्या दिवस दिनचर्या म्हणजे आजचे कार्यक्रम सकाळी प्रातःकाली 6 वाजता काकडा सुरू होतो. काकड्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण आणि त्यानंतर काल्याचे कीर्तन झालेले आहे. आज हरिभक्त पारायण तुकाराम महाराज मुंडे शास्त्री यांचं काल्याचं भव्य दिव्य असं कीर्तन झालं आणि लगेच पालखीची मिरवणूक निघाली. त्या पालखी मिरवणुकीनंतर गावामध्ये खूप मोठा असा महाप्रसादाला सुरुवात होते.
जवळपास पंचक्रोशीत नाही, नांदेड, परभणी आणि Hingoli या 3 जिल्ह्यातील आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातील लोक पण या यात्रेसाठी आमच्या गावात येतात. आमची यात्रा म्हणजे जास्त करून लेकीबाईसाठी, महिलांसाठी आहे. मातेच्या दर्शन घेण्यासाठी आणि आमच्या गावामध्ये गुळाचा शिरा म्हणून मातेचा महाप्रसाद खूप प्रसिद्ध आहे, तो खाण्यासाठी फार फार दुरून लोक येतात. आनंदाविषयी सांगायला गेलं तर आमच्या गावामध्ये आजच्या दिवशी फक्त एका दिवसामध्ये जवळपास 50 ते 60 क्विंटल तांदूळ शिजतो आणि 35-40 क्विंटलची आम्हाला टोली लागते. टोलीचा आम्ही जो गुळा शिरा करतो तो जवळपास 30 ते 40 क्विंटलचा लागतो आम्हाला. तो टोली म्हणजे प्रकार असा आहे, आमच्या मातेनं पहिला जो आपण गहू, आपला गहू होता, गहूला भरडून तो सांजा करायचे, त्यापासून ती कल्पना सुरू झाली आहे आणि तो आता इतका प्रसिद्ध झालेला आहे की जवळपासच्या 3 जिल्ह्यामध्ये तो आमच्या गावाचा गुळाचा शिरा, टोलीचा शिरा म्हणून प्रसिद्ध आहे. अशी आमची दिनचर्या आहे. मी सर्वांना आपल्या माध्यमातून आवाहन करतो, सर्वांनी यात्रेला नक्की यायचं आहे, मातेचा आशीर्वाद घेऊन महाप्रसाद लाभ अवश्य घ्यायचा आहे. नक्कीच नक्कीच, कारण एवढी मोठी पब्लिक येते, एवढे मोठे लोक येतात यात्रेमध्ये. जवळपास बघतो आपण 80,000 ते 1 लाख जवळपास आमच्या इथे पब्लिक येते, लोक येतात बाहेर गावचे भक्त मंडळी. त्यांच्यासाठी आम्ही 8 दिवसापूर्वीच आपल्या API एक निवेदन दिलं, म्हणजे सुरक्षेच्या दिशेनं पाहिलं तर एक 8 ते 10 पोलीस आमच्या गावात तैनात आहेत आणि आपत्कालीन जर बघलं तर 2 ॲम्ब्युलन्स आम्ही इथं तैनात केले आहेत. त्याचबरोबर आमचे स्वयंसेवक जे गावात आहेत त्यासाठी नेहमी तयार असतात. आतापर्यंत जे आमच्या गावाचा इतिहास आहे, आतापर्यंत कधीही आमच्या यात्रेला गालबोट लागलेलं नाही. आतापर्यंत एवढी आनंदाने यात्रा झालेली आहे, कधीच कुठं गालबोट नाही कुणाचं. त्यामुळे सगळ्या व्यवस्था आम्ही अगोदरपासून, आमची या दिवसाची तयारी आम्ही वर्षभरपासून करतो. आता आज आमची यात्रा झाली म्हणजे पुढच्या 10 जानेवारीपासून आम्ही पुढच्या वर्षी तयारी करतो. नवीन वर्षाचं हेच साकडं आहे की आमचं पूर्ण गाव शेतकरी वर्ग आहे, फक्त शेतकऱ्याचं अन्नधान्य पिकावं, शेतकऱ्यावर मातेचा आशीर्वाद राहावं, सर्वजण छान आनंदानं गुन्हा गोविंदान राहावं, ही आमची मातेकडे एवढ्या चरणी प्रार्थना आहे. आमच्याच गावात पंचक्रोशीतील जे सर्व लोक आहेत, आमचे शेतकरी बांधव, त्यांच्यासाठी मातेनं भरभरून द्यावं शेतकऱ्यांसाठी, एवढं सांगू इच्छितो मी आणि मातेला साकडं घालतो.
आज दिनांक 1 जानेवारी 2026 रोज गुरुवारी आपण सर्वजण देवकामातेच्या 51व्या पुण्यतिथीनिमित्त इथं जमल्या तरी आपल्या सर्वांचं गावकऱ्यांतर्फे सहर्ष स्वागत आहे. गेल्या 50 वर्षापासून ही परंपरा चालत चालली आहे. संत देवकामाता हे या गावचं आराध्य दैवत असून या गावी आणि नळद आणि इरळद तालुका गंगाखेड या गावीसुद्धा या देवीची यात्रा पुण्यतिथी भरत असते. देवी पहिले महासंत होऊन गेले, त्यांनी महत्त्वाचं काम काय केलं असेल तर प्रत्येक गावात जायचं आणि त्या गावातून संध्याकाळी बाया ओटी भरतात, त्या ओटी भरलेलं पूर्ण सामान घेऊन पुन्हा दुसऱ्या गावी जायचं, दुसऱ्या गावात त्याचं भंडारा करून सर्व लोकांना खाऊ घालायचा, पुन्हा त्या गावात संध्याकाळी ओटी भरतात बाया माणसं, ते घेऊन दुसऱ्या गावी जायचं. ही यात्रा गेल्या 50 वर्षापासून भरते. इथं वैशिष्ट्य असं आहे की इथं कुणालाही न सांगता नीतिनियमाने एकदा आलेला माणूस दर या पौष महिन्याच्या द्वादशीला इथे येतो आणि द्वादश सोडतो. यात्रा ही एका दिवसाची असते. यात्रेची खरी परंपरा म्हणलं तर एकादशीच्या दिवशी इथं मातेचा अभिषेक असतो गंगेच्या पाण्यानं. गोदावरीचं पाणी पायी आणलं जातं आणि एकादशीच्या दिवशी जेवण नसतं म्हणून द्वादशीच्या दिवशी भंडारा असतो इथं. यात्रा 7 दिवस. आता या 2-3 या 5-10 वर्षापासून पहिला अखंड हरिनाम सप्ताह होत होता. गेल्या 2 वर्षापासून इथं भागवत कथा सुद्धा लावलेली आहे आणि त्यामुळे 8 दिवस कार्यक्रम चालतो. त्याच्या अगोदर म्हणजे सुरुवातीला गेल्या 50 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी तर इथं रामायण कथा किंवा इतर कथा होत होत्या आणि लक्ष्मण शक्तीच्या कार्यक्रमांना सांगत होतो. गुढीबद्दल भागवत कथा सुरुवात करताना किंवा भागवत कथेची सुरुवात करताना महाराजांनी गुढी उभा केली. पंचक्रोशीतील जवळपास माझ्या मतानं जितक्या गावपरत महिला असतात त्याच्यातल्या 80% महिला इथं दर्शनासाठी आणि भंडारा घेण्यासाठी येत असतात. चमत्कार वगैरे काही नाही देवका मातेचा. देवका मातेने स्वतः कामं केलेली आहेत आणि त्यांनी असं चमत्काराची कोणती वस्तू नाही. फक्त त्यांनी जेव्हा शिव झाले त्यानंतर जे कोणी दर्शनाला येऊन इथं आपले मन्नत मागेल, जी गोष्ट मागेल ती पूर्ण होत असते असे या प्रत्येक भाविकाला वाटते. हा भाग भक्त मंडळीची गिनती करता येणार नाही, तरी आम्ही गिनती करण्यासाठी तुम्हाला सांगतो की एका दिवसाच जो स्वरूपात गल्ला होतो जवळपास 10 लाखाच्या जवळपास होतो. हार किंवा सोनं नाणं इतर सगळं हे सर्व मिळून 11 लाखाच्या जवळपास जात असते दिवसभरामध्ये. धारके आता गेले 8 दिवस भागवत कथा होती. सकाळी विष्णू सहस्रनाम असते, त्यानंतर भागवत कथा, त्यानंतर संध्याकाळी पारायण, त्यानंतर संध्याकाळी रोज कीर्तन होतं 8 दिवस. आणि आज सुद्धा, आज सांगता जरी झाली तरी संध्याकाळी 4 महाराजांची हरिकीर्तन आहे. त्यांचं एवढंच साकडं आहे की येणाऱ्या भक्तांची मनोकामना पूर्ण व्हावी आणि ही जत्रा यात्रा अशीच पुढे वाढत जावी, परंपरा पुढे चालूच राहावी. या यात्रेतलं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की गावातला प्रत्येक जण आपल्या तन मन धनानं इथे येऊन काम करतो. सर्व जातीदार 18 पगड जातीतील लोक येतात, सर्व पगड जातीतील लोक येतात. देवीची ही मुळात कुंभार समाजाची होती आणि तिचं हे माहेर आहे. तिचं मूळ गाव पिंपळगाव आहे, पिंपळगाव माहेर आहे, मामाचं गाव आहे, हे माहेर आहे. आणि देवीचं इतर बाबतीत जास्त सांगायचं झाल्यास गेल्या 50 वर्षांची परंपरा, पंचक्रोशीतील लोकसुद्धा जेवायला पंक्तीला वाढायला तयार असतात. साफसफाई, नीटनेटकेपणा हे इथं तुम्हाला दिसून येईल.